एकीकडे भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राम मंदिर आणि विकासाच्या मुद्द्याला बगल देत हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण आणि आरक्षणासारख्या मुद्द्यांना आपल्या प्रचाराचं मुख्य शस्त्र बनवलंय, तर दुसरीकडे इंडिया आघाडीतील बरेच मुख्य नेते हे भाजपच्या या रणनीतीवर सडकून टीका करताना दिसत आहेत. इंडिया आघाडीचे महाराष्ट्रातील नेते Sharad Pawar आणि uddhav thackeray यांनी देखील प्रचारामध्ये भाजपवर जबरदस्त टीका केली. एकीकडे भाजपा, शिंदे गट आणि Ajit Pawar गट हे कंबर कसून प्रचार करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे Sharad Pawar गट आणि उद्धव ठाकरे गट यांनीही चांगला जोर लावलाय. वेगवेगळ्या प्रचार सभांमध्ये uddhav thackeray राज्यभरातील मुस्लिम मतदारांना एकत्र यायचं आवाहन करताना दिसत आहेत. सध्याच्या घडीला एकही मुस्लिम खासदार किंवा आमदार ठाकरे गटात नाही. या उलट शिवसेनेकडून आमदार राहिलेले अब्दुल सत्तार देखील शिंदे गटात गेलेत. याबरोबरच यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गट किंवा महाविकास आघाडीकडून एकाही मुस्लिम उमेदवाराला तिकीट देण्यात आलेलं नाही. uddhav thackeray यांच्या या नव्या रणनीतीचा त्यांना फायदा होईल का? मुस्लिम मतांचा ठाकरेंना नेमका फायदा होणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईत शिवसेना भवनात uddhav thackeray यांनी माहीम दर्ग्याच्या काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन संविधान वाचवायची साद मुस्लिम समुदायाला घालायचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरच त्यांनी या समुदायाला बरोबर जोडायचे प्रयत्न सुरू केले. शिवसेना हा मुख्यत्वे हिंदुत्ववादी विचारधारेशी जोडलेला पक्ष असल्याने विधानसभेचे काही मोजके मतदारसंघ सोडले तर फारशी मुस्लिम मतं या पक्षाला मिळत नव्हती. आता मात्र हे चित्र बदललेलं आहे. सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार ठाकरे गटाच्या बाजूने वळेल असं भाकीत बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. शिवसेनेत फूट पडल्यावर किंवा त्यांचा गट भाजपाबरोबर जोडल्यानंतर uddhav thackeray यांनी विविध भागातील मुस्लिम मतदारांशी संवाद वाढवलाय. नुकतंच त्यांनी माहीम दर्ग्याच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतही याबद्दल भाष्य केलं. जैसे हमारी दुश्मनी बहुत मशहूर रही वैसे हमारी दोस्ती मशहूर होगी, विश्वास ठेवा सर्वांसाठी काम होईल असं आश्वासनही त्यावेळी uddhav thackeray यांनी दिल्याचं दर्ग्याचे ट्रस्टी शाहनवाज खान यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर पाच फेब्रुवारीला रायगड जिल्ह्यातील दौऱ्यादरम्यान uddhav thackeray यांना मराठी भाषेतील कुराण तिथल्या मुस्लिम समुदायाकडून भेट देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग हा केवळ सत्ता स्थापनेपुरता मर्यादित राहिला नाही, तर शिवसेनेतील बंडानंतर uddhav thackeray यांनी पक्षवाढीसाठी असे अनेक वेगळे राजकीय प्रयोग करण्यास सुरुवात केली. पण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र सुरुवातीपासूनच कट्टर हिंदुत्ववादी भूमिकाच मांडली होती. uddhav thackeray यांनीही आपली हीच भूमिका दोन हजार एकोणीस पर्यंत कायम ठेवली. पण तीस वर्ष भाजपाबरोबर युतीत राहिलेल्या सेनेने युती तोडली आणि Congress सोबत जाण्याचा निर्णय घेतला.
शिवसेनेने हिंदुत्ववाद सोडला अशी तीव्र टीकाही भाजपने तेव्हा उद्धव ठाकरे यांच्यावर केली. इतकंच नाही, जे खासदार आमदार शिवसेनेतून बाहेर पडले त्यांनी त्यांच्या बंडामागील प्रमुख कारण उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांना दिलेली तिलांजली असं असल्याचं स्पष्ट केलं होतं. महाराष्ट्रात साधारण बारा टक्के मुसलमान मतदार आहेत, तर मुंबईत मुस्लिम मतदारांची संख्या सुमारे बावीस टक्के. सध्या उद्धव ठाकरे हे मुस्लिम मतदाराला आपल्याकडे वळवण्यात व्यस्त असले तरी त्यांचे नेहमीचे मतदार कायम ठेवणं आणि युती तोडल्यानंतर निर्माण झालेली मतदारांची पोकळी भरून काढणं हे सुद्धा उद्धव ठाकरेंसमोर एक मोठं आव्हान आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर मुस्लिम मतदार शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाला मोठ्या संख्येने समर्थन देताना पाहायला मिळत आहेत असं वक्तव्य ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांनी केलंय. त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने वळवणं आणि भाजपला चांगली टक्कर देणं उद्धव ठाकरे गटाला शक्य होणार की नाही हे निवडणुकांच्या निकालात स्पष्ट होईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.